कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धनवित रहत उदास, थोडे थोडे सब दुखी, पर सुखी राम के दास. कोणी धन नाही म्हणून दुखी आहे, कोणाला शरीर संपत्ती चांगली नाही, आजार आहेत, रोज वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या घ्याव्या लागतात, बीपीच्या गोळ्या, शुगरच्या गोळ्या, वेगवेगळ्या रूपाने ताप आहे, त्रस्त आहेत. कोई तन दुखी, कोई मन दुखी. कोणाला मनाने दुःख आहे. मनाचं दुःख एवढं अवघड असते महाराज, एक वेळ शरीराकडे जाऊन शरीराचं तरी दुःख नष्ट करता येते, पण मनाने दुःखी असणारा माणूस कुठूनच वर येत नाही. येतो का? शरीर जर पीडित असेल, शरीराला रोग झाला, ताप आला, अनेक प्रकारची व्याधी जडली, तर आपण कोणाकडे जातो? डॉक्टरकडे जातो. जाता की नाही आपण? डॉक्टरकडे जातो आणि डॉक्टर साहेबाला म्हणतो, किती पैसे लागू द्या, पण काय करा, आमचा आजार बरा करा, कारण हे दुःख आम्हाला सहन होत नाही. परंतु मनासाठी कोणता दवाखाना आहे का? कोणता असं हॉस्पिटल आहे का की जे जे मनोरोगी आहेत, मनाला दुःख असणारे असे व्यक्ती आहेत, त्यांनी त्या ठिकाणी जायचं आणि गोळ्या औषध घ्यायचं आणि मन या ठिकाणी दुरुस्त होईल, स्वच्छ होईल, असं कोणता आहे का दवाखाना? म्हणे नाही, तो एकच दवाखाना आहे. मनाला जर सुखी करायचं असेल तर तो म्हणजे संत संगरूपी दवाखाना आहे. भगवंताची कथा जी आहे, हाच एक मनोरोग्यासाठी दवाखाना आहे, जो मनानं दुखी आहे. म्हणून सांगितलं, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धनवित रहत उदास. काही लोक गरिबी असल्यामुळं, धन नसल्यामुळं दुखी असतात. मग जगात सुखी कोण आहे? तर सांगितलं, थोडे थोडे सब दुखी, पर सुखी राम के दास. भगवंताचे जे दास आहेत ते सुखी आहेत, बाकी सगळे दुखी आहेत. मग हे दुःख जे आहे ते कोणत्या रूपातलं आहे? तर तीन रूपातलं दुःख सांगितलं.